देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे असं म्हणतात. याची प्रचिती देणारी घटना गुजरातच्या सुरतमध्ये घडली. सुरतमधील उद्योगपतीने स्वतःच्या आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी केलेली कृती पाहून अख्ख्या गावाच्या डोळ्यात अश्रू तरळले. संपूर्ण गाव भावूक झाला. एका लेकाचं आईवरील प्रेम आणि त्यासाठी त्यानं घेतलेला निर्णय पाहून प्रत्येकाचे डोळे आनंदानं भरून आले. गुजरातच्या अमरेली जिल्ह्यातील सावरकुंडला तालुक्यातील जिरा नावाचं गाव आहे. गावचे मूळ निवासी आणि सध्या सुरतमध्ये वास्तव्यास असलेल्या बाबूभाई जिरावाला यांनी त्यांच्या आईच्या पुण्यतिथीच्या दिवशी गावातील 290 शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं. त्यासाठी त्यांनी कोट्यवधी रुपये दान केले. बाबूभाई जिरावाला असं त्या उद्योगपतीचं नाव आहे. यांच्यामुळे गावातील सगळे शेतकरी कर्जमुक्त झाले. त्यामुळे गावात आनंदाचं वातावरण आहे. 290 गरीब शेतकऱ्यांचं कर्ज फेडून त्यांनी खरंच एक आदर्श निर्माण केला. शेतकरी सुखी तर जग सुखी. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे सध्याच्या घडीला कर्जमाफीसाठी महाराष्ट्रात काय काय घडत आहे. यावर्षी पावसाने जो हाहाकार माजवला त्यामुळे प्रचंड नुकसान झाल्यानं आपल्या हक्कासाठी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी रस्त्यावर उतरावं लागत आहे. मात्र या व्यक्तीने स्वतःहून आपल्या गावातील सर्वच्या सर्व 290 शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. बाबूभाई आणि त्यांच्या भावाने भावनगर बँकेकडे रक्कम जमा करून 290 शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं. यानंतर गावात आयोजित समारंभात सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचे प्रमाणपत्र देण्यात आले. गावभर जल्लोष झाला आणि लोकांनी बाबूभाईंचं स्वागत गावाचा खरा पुत्र म्हणून केलं. आज माझ्या आईची आत्मा समाधानी आहे. आम्ही तिचं स्वप्न पूर्ण केलं आणि गावाला मुक्त केलं, अशी भावना बाबूभाई यांनी व्यक्त केली. या घटनेनं मानवतेचा खरा अर्थ समोर आला. बाबूभाईंच्या या कृतीने गावातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. संपूर्ण बातमी अशी की सुरतमध्ये राहणाऱ्या आणि रिअल इस्टेट क्षेत्रात कार्यरत असलेल्या बाबूभाईंनी गावातील शेतकऱ्यांची अडचण समजून घेतली. ते सध्या सुरत शहरात राहत असून उद्योगपती आहेत व काही वर्षापूर्वी ते आपलं गाव सोडून शहरात स्थायिक झाले होते. त्यांच्या उद्योगामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली होती. त्यांनी त्यांच्या आईला खरीखुरी श्रद्धांजली वाहण्याचा निर्धार केला. त्यांनी भावनगर बँकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला. गावातील सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज फेडण्याची इच्छा व्यक्त केली. बँकेनं त्यांचा प्रस्ताव स्वीकारला. त्यांनी सांगितलं की माझ्या आईनं जग सोडण्यापूर्वी अखेरची इच्छा व्यक्त केली होती. माझे दागिने विकून गावासाठी, ग्रामस्थांसाठी काहीतरी चांगलं काम कर असं आई सांगून गेल्या. आणि बाबूभाई यांनी आपल्या आईची अशा प्रकारे शेवटची इच्छा पूर्ण केली की संपूर्ण देशातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. असं पहिल्यांदा पाहायला मिळत आहे की एखाद्या व्यक्तीने पर्सनली आपल्या गावातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं. विशेष म्हणजे बाबूभाई जिरावाला यांनी दिलेल्या माहितीनुसार माझ्या गावातील एकूण 290 शेतकरी बंधू आहेत.
यंदा चांगल्या आशेने शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज घेतलं, पण पुढे पावसाने नुकसान केल्याने कर्जाचा भार डोक्यावर चढला. जेवढं कर्ज घेतलं तेवढा उत्पन्न तरी व्हायला पाहिजे अशी आशा शेतकऱ्यांनी केली होती, पण तसं झालं नाही. गावातील शेतकऱ्यांचे हाल होत होते. बाबूभाई यांना आपल्या मूळ गावच्या शेतकऱ्यांची व्यथा कानी पडली आणि त्यांच्या आईने हे जग सोडण्यापूर्वी इच्छा व्यक्त केली होती, गावाची मदत कर. बाबूभाई यांनी विचार केला, आपल्या लहानपणीचे मित्र आज संकटात आहे. त्यांनी लगेचच प्रोसेस स्टार्ट केला. या 290 शेतकऱ्यांचं कर्ज कोटीच्या घरात होतं. नेमकी त्या 290 शेतकऱ्यांनी एकूण किती कर्ज घेतलं होतं आणि बाबूभाई जिरावाला यांनी शेतकऱ्यांचं किती कर्ज फेडलं यावर अजून माहिती समोर आलेली नाही. ते समोर येईलच, पण त्यांनी कोट्यवधींचं कर्ज फेडलं असं स्वतः त्या गावातील शेतकरी सांगत आहे. महत्त्वाचं म्हणजे 3 दिवसात त्यांनी प्रक्रिया पूर्ण करून 290 शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. तर मित्रांनो, या उद्योगपतीने आपल्या मूळ गावच्या शेतकऱ्यासाठी जे कौतुकास्पद कार्य केलं त्याबद्दल तुमचं काय मत, प्रतिक्रिया द्या. चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर सबस्क्राईब.